कृष्णा आंधळेच्या बद्दल काय अपडेट आली?
कृष्णा आंधळेच्या बाबतीत आता अल्ला जाने अशी परिस्थिती आहे.
हम्म. पोलिसांच्या हातात नाही.
त्या पोलिसाच्या आता हतबल झालेत ना सगळे, मग गृह खातं करायला काय तीच कळा ना, आम्हाला डिक्लेअर बी करणार.
कोण आहे?
मी शेवटच्या क्षणापर्यंत ह्या विषयाला सोडणार नाही. जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांना फाशीच झाली पाहिजे. मला वाटतं की माझ्या माझी इच्छाशक्ती सांगते की चार वर्षाचा ह्यांना निकाल लागेल, इतक्या दिवस म्हणजे शेवटपर्यंत ना, इथं लागल, सेशनला लागल, हायकोर्टात लागेल, सुप्रीमात लागेल, राष्ट्रपतीपर्यंत माझ्या कार्यकाळातच कार्यक्रम होईल.
बरोबर. तुमच्या खासदारकीनंतर कदाचित काही प्रमाणात बीड जिल्हा चर्चेतून बाहेर पडेल किंवा आता शांत वातावरण आहे अशा असतानाच दुर्दैवाने संतोष देशमुख यांची हत्या झाली. ते प्रकरण आपल्या समोर आहे. त्याच्यातले आरोपी आता अटक आहेत आणि कृष्णा आंधळे फरार आहे. तर याचा आणखी फॉलोअप तुमच्याकडनं चालू आहे, कुठपर्यंत आलाय, काय कोण आहे?
मी शेवटच्या क्षणापर्यंत ह्या विषयाला सोडणार नाही. जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांना फाशीच झाली पाहिजे आणि शंभर टक्के कायद्याच्या भाषेत त्यांना जी सजा आहे ती सजा कायदा त्यांना देणार. माझा न्यायदेवतेवर पूर्ण भरोसा आहे. शंभर टक्के त्यांना म्हणजे हे होणार, त्यांना फाशी होणार, ज्यांना काय असेल ते नियमाप्रमाणे त्यांच्यावर कारवाई होणार म्हणजे होणार, आणि मी पण सोडणार नाही.
कृष्णा आंधळेच्या बद्दल काय अपडेट आली?
कृष्णा आंधळेच्या बाबतीत आता अल्ला जाने अशी परिस्थिती आहे.
हम्म. पोलिसांच्या हातात नाही.
पोलिसाच्या आता हतबल झालेत ना सगळे, मग गृह खातं करायला काय तीच कळा ना, आम्हाला डिक्लेअर बी करणार. बरं ह्याला एकदा याच्या घरच्या प्रॉपर्टी सील करा वगैरे वगैरे जी विषय आहे, आता तो सापडत नसला त्याच्या प्रॉपर्टी सील करावं लागतं, त्याच्या प्रॉपर्टी काहीच घरावर आहेत नाहीत माहीत नाही.
हम्म.
ह्या सगळ्या गोष्टी कृष्णा आंधळे ह्यानीच कुणी कुठं काय केला म्हणून शंका घेतली होती माहीत नाही, आता काय त्याचा विषय आहे. ठीक आहे, जसं जसं काळ येईल तसं तसं कळेल.
हम्म.
आता आपण बघू त्याचं वाट बघू कुठे कृष्णा आंधळे कसं.
पण इथल्या पोलिसांशी तुमच्या संपर्कात आहात, तुम्ही बोलताय.
मी एस पी साहेबांना बोलतोय, तिथल्या पी आयना आमच्या केसला जे आता नवीन आले आणखी त्यांना काही बोललो नाही, पण मागे बोलतच होतो. या विषयाला मी शेवटपर्यंत कुणीही सोडून दिला तरी त्याचा निकाल येऊन त्यांना त्याची अंतिम सजा सुप्रीम कोर्टापर्यंत होईपर्यंत, राष्ट्रपतीपर्यंत होईपर्यंत मी हे राज सॉरी राज्य राष्ट्रपतीपर्यंत त्यांची सजा माफ होणार नाही याची काळजी घेणार, जाणारच.
हम्म. मान्य तिथपर्यंत जाणार.
आणि मी चार वर्षातच करेल, फास्ट ट्रॅकवर चालू नाही, म्हणजे हे माझा विषय नाहीये, सुप्रीम कोर्टाचा विषय कोर्टात आहे.
बर, आपण आता शेवटाकडे आहोत. हा, कोर्टात आहे पण फॉलोअप घेईल.
पण मला वाटतंय की माझ्या माझी इच्छाशक्ती सांगते की चार वर्षाचा ह्यांना निकाल लागेल, इतक्या दिवस म्हणजे शेवटपर्यंत ना, इथं लागल, सेशनला लागल, हायकोर्टात लागेल, सुप्रीमात लागेल, राष्ट्रपतीपर्यंत माझ्या कार्यकाळातच कार्यक्रम होईल.
बरोबर.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.